अवैधरित्या मुरूम उत्खनन करणाऱ्या मुरूम माफियाना दणका, ट्रक आणि जेसीबी सह लाखोचा मुद्देमाल जप्त, उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांची कारवाई. गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव येथील उपविभागीय अधिकारी वरुणकुमार शहारे यांनी अवैधरित्या मुरूम उत्खनन करणाऱ्या मुरूम माफियावर कडक कारवाई करीत लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. अर्जुनी मोरगाव येथील रेल्वे मार्गांवरून जाणाऱ्या उड्डाण पुलाला लागणारे मुरूम विना परवाना उत्खनन केल्याप्रकरणी शहारे यांनी जप्तीची कारवाई केली आहे. तर रेल्वे ब्रिजचे काम करणारे ठेकेदार यांचा जेसीबी आणि एक ट्रक जप्ती करून तहसील कार्यालयात जमा करण्यात आला आहे. ही कारवाई सोमवार दिनांक मे एकोणीस रोजी केली असून या प्रकरणात ठेकेदार यांच्यावर काय कारवाई होणार हे पाहण्यासारखे असेल. अर्जुनी मोरगाव शहरातील संविधान चौक ते बिरसा मुंडा चौक दरम्यान रेल्वे मार्गावर वर्षभरापासून ब्रिजचे बांधकाम सुरू आहे. उपविभागीय अधिकारी वरुण कुमार शहारे यांनी दिलेल्या माहितीनुसार सदर कामाचे कंत्राटदार सडक अर्जुनी तालुक्यातील ग्राम सौंदड येथील दीपक लोहिया यांना आहे. लोहिया यांचा जेसीबी क्रमांक एम एच चाळीस बी जे शहाऐंशीशे शहात्तर असे असून ट्रक क्रमांक एम एच पस्तीस ए जे सोळाशे पंच्याऐंशीचे मालक नामे दीपक गहाणे, राहणार फुटाळा असे आहे. या कारवाईत पन्नास लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून नऊशे अठरा ब्रास मुरमाचे उत्खनन झाल्याचे सांगण्यात येते. रेल्वे ब्रिजला मोठ्या प्रमाणात मुरुमाची आवश्यकता असल्यामुळे ठेकेदाराने ब्रिजच्या लगत अवैधरित्या मुरुम खोदकाम करून शासनाला लाखो रुपयाचा चुना लावण्याचे सर्रासपणे काम केले आहे. यावरून असे वाटते की या ठेकेदाराला कायद्याची भीती नाही.
एकोणीस तारखेला आमचे मंडळ अधिकारी आणि तलाठी यांना एक तक्रार आली. तक्रारीत त्यांनी असे म्हटले की आदिवासी अ, मुलांचे जे वसतिगृह आहे आणि रेल्वे रोड, तर त्या दरम्यान अवैध उत्खनन चालू आहे. एक जेसीबी, त्याचप्रमाणे एक ट्रकच्या सहाय्याने उत्खनन चालू आहे. तर तिथे आमचे मंडळ अधिकारी गेले असता त्यांना आढळलं की इथे अवैध उत्खनन चालू आहे आणि हे अवैध उत्खनन जवळच एक अ, पूल बनत आहे, तर त्या पूलमध्ये जो भराव टाकत आहे, तर त्या भरावात अ, हा जो मुरुम आहे तिथे टाकण्यात येत होता. अ, तर अ, जागेवर मग तहसीलदार गेले, मी सुद्धा गेलो. त्यावेळेस पाहिलं की तिथे खरंच अवैध उत्खनन होते आणि त्यांच्याकडे त्या संदर्भात कोणतीही परवानगी नव्हती. त्यामुळे आम्ही जो जेसीबी आहे अ, जो जेसीबी आहे तो अ, जे कॉन्ट्रॅक्टर लोहिया आहे त्यांच्या मालकीचा आहे, तर तो जप्त केला. त्याचप्रमाणे दीपक गहाणे यांचा जो ट्रक आहे तो सुद्धा ट्रक जप्त करून तहसील ऑफिसला लावलेला आहे.
गोंदिया बल्लारशा रेल्वे मार्गावर हा बांधकाम सुरू असून गट क्रमांक दोनशे अठ्ठ्याऐंशी हा झुडपी जंगलाचा भाग आहे. याच गटात शासकीय वसतिगृहाला लागून पंचवीस फुटावर रेल्वे मार्ग आहे. या दरम्यानच ठेकेदाराने शासनाच्या डोळ्यात धूळ टाकत विनापरवाना मुरुम खोदकाम केले.
विशेष म्हणजे अनेक महिन्यापासून हा प्रकार सुरू असताना महसूल विभागाला माहिती नसणे हे कोडेच आहे. या गैरप्रकाराची गुप्त माहिती मिळताच मंडळ अधिकारी अंबादे, तलाठी झलके यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळ गाठले. परिसरात झालेल्या अवैध उत्खननाची माहिती उपविभागीय अधिकारी शहारे आणि नायब तहसीलदार कावळे यांना दिली. तात्काळ उपविभागीय अधिकारी यांनी घटनास्थळ गाठले आणि पंचनामा करून जेसीबीसह टिप्पर जप्ती करून तहसील कार्यालयात जमा केले. या प्रकरणात उपविभागीय अधिकारी कंत्राटदारावर काय कारवाई करतात हे पाहण्यासारखे असेल.
अ, पुढे जे काही उत्खनन झालेलं आहे, तर त्या उत्खनन अ, झालेल्या संदर्भात अ, जे लोहिया कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना तहसीलदार अ, अर्जुनी मोरगाव यांनी नोटीस बजावलेली आहे. त्यांचं म्हणणं ऐकून घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीस एकोणीसशे सहासष्टच्या सत्तेचाळीस आठ नुसार कारवाई करण्यात येईल. अ, पन्नास लाखाचा मुद्देमाल आम्ही जप्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे एकूण किती अ, उ- अ, अवैध उत्खनन क- करण्यात आलेलं आहे, तर त्यानुसार त्यांना पुढील अ, दंड आकारण्यात येईल आणि कारवाई करण्यात येईल.
मिळालेल्या माहितीनुसार चौकशी दरम्यान वीस फूट लांब, एकशे चार फूट रुंद आणि सरासरी चार फूट खोल येथून नऊशे अठरा ब्रास मुरुमचे उत्खनन केल्याचा प्राथमिक अंदाज आहे. एकीकडे शासनाचा महसूल बुडवून कंत्राटदार गब्बर होत आहेत, त्यामुळे यांना कुणाची भीती राहिली नाही असे चित्र आहे. रेल्वे पटरी आणि वसतिगृहाच्या सुरक्षा भिंतीला लागून खोदकाम करण्यात आले. यामुळे भविष्यात दोघांनाही नुकसान होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या मुजोर कंत्राटदाराला महसूल विभागाने चांगलाच धडा शिकविण्याची गरज आहे. तेव्हाच यांना प्रशासनाविषयी भीती राहील अशी चर्चा आता जनमानसात होऊ लागली आहे.